गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. सकाळची गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत हो? आम्ही पण मजेत आहे. तर चला म्हटलं उठा, एक ब्लॉग बनवा, कारण आज काम पण आहे. म्हटलं जाऊ द्या, भाजीला चालली मी मार्केटला, चंदननगरला. आता वीकली भाजीपाला आणते आणि तसं काही वेळ भेटत नाही. आमच्या इथे असतं मार्केट, पण जरा महाग असते. तिथे कसं नवीन नवीन प्रकारच्या भाज्या असतात, दोन तीन प्रकारचे नवीनच असतात. इथे काय रेग्युलर भाजी असते, वांगे, बटाटा, फ्लावर हेच. तर म्हटलं भाजी आणायची. मग आता चला, हे बघा आमचे दोघं मुलं झोपले. इथे हिमांशी झोपला आहे, तनिष्का झोपली आहे. आणि तनिष्का हिमांशी दोघं झोपले. म्हटलं जाऊ दे, आणि मी अजून आंघोळ केलीच नाही. म्हटलं जाऊ दे, उठली, चहा पाणी केलं, ब्रश वगैरे केलं, फ्रेश झालं. आधी भाजी घेऊन येते, मग नंतर आंघोळ वगैरे करते. तर नऊ वाजूस तरी येऊन जाऊ, अर्धा पाऊण तास तर लागतं भाजी मार्केटमध्ये. त्या आठवड्यावरची भाजी आणते, थोडंसं काय कैरी वगैरे आणते. ह्या मुलांना कैरी लागते, काकडी लागते. तर चला तर मित्रांनो, भाजीला निघतोय आम्ही. मित्रांनो, आम्ही मार्केटला जाऊन आलो तरी मुलं झोपलेलेच होते. बघा दहा वाजले तरी झोपले होते. आता आल्यावर आम्ही उठवलं त्यांना. तर ही बघा तनिष्का उठली आहे. तनुचे पप्पा करताय शेविंग. हिमांशू गेला ब्रश करायला. हिमांशूचं गरम पाणी ठेवलंय मी आंघोळीला. बघा गरम पाणी होते. आता इथे मी बघा भाज्या काय काय आणल्या. बघा भरपूर भाज्या आणल्या आणि खरं मार्केटला गेल्यावर भाज्या खूप स्वस्त भेटतात. चला बघा मित्रांनो, भाजी कशी आणली. हे बघा कोथिंबीर गड्डी आमच्या एरियात भाजी मार्केटमध्ये पंचवीस रुपयाला म्हणत होता आणि मी तिकडे पाच पाच रुपयाला आणली आहे. बघा मेथीसुद्धा आणली आहे, कैरी पण आणली आहे. हे बघा कैरी आणली, बटाटा आणला, कांदा आणले आणि हे बघा इथे काकडी, कोशिंबीरला लिंबू, टॅमॅटो. महिन्या पंधरा दिवस महिनाभर टिकेल एवढ्या भाज्या आणले. आणि इथे आणले हे ग्रेप्स पण आणले. हे बघा ग्रेप्स पण आणले, खूप छान आहे ग्रेप्स. आमचे तनिष्काला खूप आवडतात ग्रेप्स. आणि ॲपल पण आणले, ॲपल पण आणले. ह्यावेळेस ॲपल सध्या महाग झाले, ग्रेप्ससुद्धा महाग झाले. नाही तर शंभरला तीन तीन किलो होते मध्ये, आता शंभरला दीडच किलो आहे. जाऊ दे म्हटलं, मुलांना आवडतात म्हणून आणले. ॲपल पण आणले. ॲपल कस्टर्ड बनवायचा, उन्हाळा चालू झाला आहे सध्या, म्हणून मुलांना कस्टर्ड बनवायचं थोडंसं छान वाटतं. तर चला तर मित्रांनो, आत्ता कामाला लागायचे. आत्ता नाश्त्यापासून सुरुवात आहे. आंघोळ्या झाल्या माझी, हिमांशूची आंघोळ चालू आहे. देवपूजा आता करायची आहे. म्हटलं जाऊ दे, आज संडे, संडे स्पेशल म्हणजे हळूहळू हळू काम करायचं. रोजचं रुटीन आपलं चालूच असतं. तर आता मी बनवते नाश्त्याला कांदा पोहे. मस्तपैकी नाश्ता करायचा, मग जेवण काय दोन अडीचला केलं तरी चालते. आता कांदा खाऊस तर आम्हाला अकरा वाजते. त्याच्या पुढे धुणं भांडे फरशी चालते. चला तर मित्रांनो, या नाश्ता करायला. मित्रांनो, इथे झालं आहे पोहे. पोहेचा नाश्ता बनवून ठेवला आहे. आता रात्रीचा भात आहे, ते पण म्हटलं फ्राय करून ठेवून दे, जे लागेल ते खाईल. इथे हिमांशू नाश्ता करतोय, तनूचे पप्पा नाश्ता करतायत, तनिष्का गेली आमची आंघोळीला. तर चला या नाश्ता करायला. बघा मित्रांनो, मी इथे टाकते फ्लावर, वाटाणा आणि बटाट्याची मिक्स भाजी करणार आहे आज, मस्तपैकी झणझणीत. बघा इथे मसाला होतोय माझा, कांदा, लसूण, टोमॅटो, हिरवी मिरची पण टाकली आहे, हळद, मीठ, मिरची सगळं टाकलं आहे. इथे दूध आटवते आहे थोडंसं, कारण की दही लावायचं आहे मला, म्हणून म्हटलं थोडंसं दूध आटून घ्या, मग ते छान घट्ट होते, एकदम मस्त घट्ट होते एकदम छान. तर चला इथे तनिष्का करते आमची नाश्ता. चला तर मित्रांनो, हे बघा संडे असल्यावर लई ताप असतो. मग सकाळची उठली आहे मी आठ वाजेपासून, तर कामच करते बघा. आता हे फ्रीज खरं तर हिमांशूने साफ केलं, मी नाही केलं, हिमांशूनेच केलं.
नशीब पहिल्यांदा क्रेडिट दिलं कामाचं.
<laughs> आणि हे बघा किती पसारा करून ठेवलाय. आता तनूचे पप्पा भाजी निवडताय, म्हटले बसले बसले काय करू, तर म्हटले मी भाजी निवडतो, म्हटलं निवडा, तेवढं एक काम चांगलं होतंय.
काय
हे बघा दिवाणवर पण पसारा आहे. मला आता चपात्या करायच्या आहे, पीठ भिजवतीये मी. तर हे बघा आमच्या तनिष्का नुसतं ॲक्टिंग करताय आणि दाखवताय इथे काय आहे तिथे काय आहे. मी इथे आहे ना फ्रीजचे भांडे हिमांशू पुसून लावतो माझा. हिमांशू निम्म्याचं वर काम करतो माझे. इथे बघा रोज नाश्त्याचे पण भांडे झाले आणि आत्ताच कपडे झाले, कपडे हे टाकून आले, कपडे टाकून आली, फक्त एवढी साडी राहिली.
चार टायमाचे भांडे होतात आमच्या.
आता वाजला एक, म्हटलं आता चपात्या करावं, पीठ भिजवते आणि चपात्या करते, कारण मग जेवायला पण उशीर होणार आहे.
पकड पकड, वजनदार आहे, दीडशे किलोचं आहे.
मग पोरं उगाच चिडचिड करतात, तर हे भांडे बिंडे लावून होतात, सगळं क्लीन होतं, मग फरशी पुसते आणि चपात्या करते. तर चला तर बघितलं ना आमचं आमचं संडेचं रुटीन काय असतं. कितीही स्वच्छ करा घर, तरी माझं आणि हिमांशूचा रेग्युलर हात चालतच असतो. हिमांशूसुद्धा रोज पुसतो. काल त्यांनी शनिवार होता म्हणून सगळं घरातली साफसफाई केली. बघा फॅन वगैरे सुद्धा स्वच्छ केले, एकच नंबर काम केलं ह्यांच्या हिमांशूने. करतो तो काम, त्याला म्हटलं करत जा भैया, आणि त्याला आता सवय झाली आहे, तो करतो. फक्त त्याला कुकर लावता येतो, बाकीचं काही नाही. आणि बघा असं बुडबुड बुडबुड करतो, असं तोंड चालवतं म्हणून मार खातो <laughs> म्हणून मार खातो, बाकीचं काही नाही.
तो काय तो
करतो आमचं हिमांशू काम. तर चला तो मित्रांनो मित्रांनो आता आम्ही बसतोय जेवायला. बघा अडीच वाजले, कम्प्लीट अडीच वाजले. इतका उशीर होते संडेला, नुसतं काम करू करू जीव थकून जाते. बघा आज मेहंदी लावायची होती ते सुद्धा लावून झाली नाही. तर चला इथं जेवणाचं ताट वाढले आम्ही, तर या जेवायला.
जेवायला सगळ्यांचं वेगवेगळं चाललंय. तनुच्या पप्पांनी घेतली भाजी, चटणी, दही. इथे हिमांशूचं पण चाललंय काय चटणी. बघा, आपल्याला चटणी बिटणी नाही चालत, आपण भाजी आणि काकडी आणि चपात्या घेतल्या.
हम्म. खाइए ये. ताज्या मिरची, ताजी चटणी.
ताज्या मिरचीची ताजी चटणी कुटली आणि चालले. या जेवायला मित्रांनो.